नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काल रात्री उशिरा महाराष्ट्राच्या विधानपरिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि अपेक्षेप्रमाणे महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले. पडले ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उभे असलेले शेतकरी कामगार पक्षाचे नेते Jayant Patil. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बेटकुळ्या काढणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं एक प्रकारे चपराक बसलेली आहे असं आपल्याला इथं म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे की मतं जी फुटलेली आहेत ती मतं काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गटाची आहेत अशी पण चर्चा आहे. म्हणजे या दोन्ही पक्षात जी खतखत आहे ती खतखत या निवडणुकीच्या निमित्तानं समोर आली असं आपल्याला इथं स्पष्ट म्हणता येईल. लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलण्याचा खोटा पैसा चालवून लोकांची दिशाभूल करण्यात महाविकास आघाडी अर्थातच देशात तयार झालेल्या इंडिया आघाडीला यश आलं आणि तो डाव हाणून पाडण्यात महायुती अयशस्वी ठरली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आम्हीच सत्तेचा सोपान गाठणार, इतकंच नाही तर आमचाच मुख्यमंत्री बनणार, आम्ही मोठा भाऊ लहान भाऊ अशा पण चर्चा सुरू झाल्या. पावसाळी अधिवेशनाला हे अधिवेशन म्हणजे निरोपाचं अधिवेशन आहे आणि निरोपाचं अधिवेशन म्हणजे सरकारच्या निरोपाचं अधिवेशन आहे असं म्हणून सुद्धा हिणवण्यात आलं. परंतु विधान परिषद निवडणुकीमध्ये काय झालं हे आता महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. जी महाविकास आघाडी सत्तेचं स्वप्न बघत होती, आज तीच महाविकास आघाडी आतून कशी खिळखिळी झालेली आहे हे या मतदानातून स्पष्ट झालेलं आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल आठ मतं या ठिकाणी फुटलेली आहेत. ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी फुटलेल्या आमदारांना घरचा रस्ता दाखवणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर दुसरीकडं शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा आपल्या मित्रपक्षावर या निमित्तानं कुरघोडी करण्याची एकही संधी सोडलेली नाही आहे. मतदानादिवशीच सकाळी खासदार संजय राऊत यांनी विधानभवनमध्ये येऊन संध्याकाळी बघा काय निकाल लागतो ते अशी दरपोक्ती केलेली होती. मात्र घडलं काय तर ते उलटंच. या निवडणुकीच्या निमित्तानं तयार झालेल्या इंडिया आघाडीत किती खतखत आहे ती सुद्धा बाहेर आलेली आहे. पराभूत उमेदवार Jayant Patil यांनी आपल्याला मतं मिळाली नाहीत याबद्दल खंत व्यक्त केलेली आहे.
राष्ट्रवादीचं एक मत फुटलं, बाकी अकरा मतं बरोबर मिळाली आणि एक मत आम्हाला आमचं एक आहे ते मिळालं.
Jayant Patil हे शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत आणि ते महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत.
तर शिक्षक भारतीचे कपिल पाटील यांनी इंडिया आघाडीमधील पक्ष हे छोट्या पक्षांना संपवत असल्याचं म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीनं आधी शेतकरी नेते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांना संपवलं आणि आता त्यांनी Jayant Patil यांचा पराभव करून अपमानास्पदरित्या त्यांना बाजूला केलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. छोट्या पक्षांना संपवणं हेच होतं असा आरोप राजू शेट्टी यांनी सुद्धा इथं केलेला आहे. या निवडणुकीत काँग्रेससह शिवसेना उबाठा पक्षाची मतं फुटली असा दावा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवसेना उबाठा पक्षानं जे उमेदवार दिलेले होते Milind NArvekar, हे उमेदवार त्या पक्षातील काहींना आवडलेले नव्हते. या निमित्तानं ती खतखत बाहेर पडली. तीच परिस्थिती काँग्रेसची झाली. काँग्रेसच्या आमदारांनी तर कहरच केला. म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर जी स्वप्न बघितली जात होती त्या स्वप्नांवर नांगर फिरवण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. वास्तविक शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षाच्या फुटीनंतर आणि त्यातल्या त्यात लोकसभा निवडणुकीनंतर पवार आणि ठाकरे गट यांच्याकडून असा दावा करण्यात येत होता की त्यांच्यापासून फुटलेले दुरावलेले ते पुन्हा स्व स्वगृही येण्याच्या तयारीत आहेत. जर तसं असतं तर त्यांची मतं फुटायला हवी होती. उलट शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या पक्षाचं एकही मत इथं फुटलेलं नाही आहे. म्हणजे महायुतीनं जे नियोजन या निवडणुकीच्या निमित्तानं केलं ते शंभर टक्के यशस्वी झालं. म्हणजे महायुती मजबूत आणि एक आहे, बेबनाव हा महाविकास आघाडीमध्ये आहे हे इथं स्पष्ट झालेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप असेल किंवा अन्य गोष्टी असतील यामध्ये कशा चर्चा होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण छोटे पक्ष आता काय भूमिका घेतात, आज मतं फुटलीत, भविष्यात कोण कोण फुटून बाहेर पडणार यावर विधानसभेचा सारीपाट हा अवलंबून असेल. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.